तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे डोंगरावरती. तर आपल्या बकऱ्यासाठी चारा कापण्यासाठी तुम्ही पाहू शकता, आपण असं मोठा चारा आहे मित्रांनो. तर आपण चारा कापण्यासाठी स्पेशल आलो आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, असा चारा आहे आपल्या डोंगरामध्ये, असं मोठ्या मोठ्या चारा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर आपण स्पेशल आपल्या बकऱ्या आहेत, परत बैल आहे, त्यांच्यासाठी आपण चारा कापायला आलो मित्रांनो. आज आपल्याला शेतात जायला आपलं घरचं काम चालू होतं म्हणून शेतात जायला आपल्याला टाईम भेटला नाही, म्हणून आपल्या गावाजवळचा डोंगर आहे, तर आहे भरपूर चारा, असं मोठं चारा आपण कापत आहे मित्रांनो. आपल्या बकऱ्यांसाठी किंवा आपल्या बैलसाठी आपण चारा कापत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही किती मोठा चारा आहे मित्रांनो, एकदम कडेवाला चारा आहे मित्रांनो. तर आपण पूर्ण डोंगरावरती उंच आलेलो आहे, तिथं आपण चारा कापत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने चारा कापत आहे मित्रांनो. तर असं चारा भरपूर आपल्या डोंगरावरती, पाहू शकता तुम्ही. एकदम डोंगरेला भरून हा चारा आहे मित्रांनो डोंगरला. आणि पाहू शकता पूर्ण हिरवागार चारा आहे मित्रांनो. तर आपण आपलं ओझं करून घेऊन जाणार मित्रांनो, कारण की भरपूरसं असं वातावरण आहे डोंगरावरचा. तर खूप छान मोठे मोठे झाडे आहे. परत खूप गारगार हवा येते मित्रांनो डोंगरावरती. असं खूप छान वाटतं डोंगरावरती फिरायला. तर आपण असं येत नाही, आपलं बॅकग्राऊंडला दिसत आहे, तिकडे आपलं गाव आहे आणि तिकडे डोंगर आहे, तिकडे आपलं शेत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण एकदम मस्तपैकी विळा घेऊन हिरवा चारा बैलसाठी हिरवा चारा आपल्या बैलांना खायला मिळायला पाहिजे, यासाठी आपण शेतात नीट जायला टाईम भेटलं, पण मात्र आपल्या डोंगरावरती भरपूर चारा आहे, हिरवा चारा मित्रांनो. तर आपला हिरवा चारा चारा मित्रांनो, बघा तुम्ही, अशा पद्धतीने चारा आहे. पाहू शकता, इथं कापून पडलेला चारा आहे आणि आणखी तिकडे पण कापून खाली पडलेला आहे मित्रांनो, पाहू तुम्ही. तर आपला एक ओझा होईल एवढा चारा आहे, आपल्या बैला बकऱ्यांसाठी चारा होईल एवढा चारा आहे. तर आपण दोन ओझे घेऊन गेलो, एक तर घेऊन गेलो, एक आता शेवट आलो मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम एकच नंबर वातावरण दिसत आहे डोंगरावरती. हिरवगार फिरायची मजा काही वेगळीच असते मित्रांनो डोंगरावरती. तर मित्रांनो, भेटू, टाटा, बाय बाय.